Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक बुधवारी पार पडली. या बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
एक चांगली गोष्ट आहे की अ, केंद्र सरकार अ, जनगणना करतंय. अ, जनगणना होणं गरजेचं होतं, कारण इंग्रजांनी केलेली जनगणना होती, त्याच्यानंतर जनगणनाच झाली नव्हती. ते लक्षात येईल आता की जी फुगून आकडा दाखवला होता ओबीसीचा आणि जास्तीचं आरक्षण लोकांचं अतिक्रमण करून अ, जास्तीचं खाल्लं होतं, ते तरी अ, चांगली गोष्ट होईल आता. त्याच्यामुळे उघडं तरी पडत की अ, दूध का दूध पाणी का पाणी होईल, अ, किती संख्या आहे काय आहे. अ, हे तर चांगलीच गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की जनगणना करण्याची आवश्यकता सरकारला अ, नसावी, कारण अ, बांठिया आयोगानं आत्ताच रिपोर्ट दिलाय, त्या जरी शिफारशी लागू केल्या अ, तरी पण भागताय, काय जनगणना करण्याची आवश्यकता नाही. परंतु आता सरकारची इच्छाच आहे, केली तरी हरकत नाही, आमचं काय अ, विरोध असण्याचं काही कारणच नाहीये. आणि हे करत असताना मात्र जी आयोग गठीत केला जाईल आता, जी समिती असेल, जे काय असेल, त्याच्यावरती लोक मात्र निष्पक्षपाती काम करणारे असले पाहिजेत. नसता त्यांनी उगाच फुगून आकडा दाखवायचा आणि मग पुन्हा आंदोलनाच्या पवित्रात देशातले लोक जायचे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.